ते मी कसं चालवायचं ते कशाला तुम्ही मला सांगता?
हं. अहो सा चालवायचं म्हणजे तुमचे कर्मचारी ऊस द्या.
मी काय करायचं, मी कुठं बरं का, मी मी चीफ इंजिनियरला किती पगार द्यायचा, अकाउंटंटला किती पगार द्यायचा, हे कशाला तुम्ही मला सांगता?
अहो सांगायचं म- हां.
तुम्ही नका बरं का, तुम्ही जे तुम्ही मला कशाला सांगता? तुम्ही म्हणताय ना मला कारखाना कशाला चालवता, देऊन टाका दुसऱ्याला, तर मी म्हणतो ना तुम्ही कशाला मला सांगता?
हां. तर
तुम्ही तुम्ही ऊस लावायच्या आधीच बरं का, हा तुम्ही ऊस देतानाच विचार करायला पाहिजे की उद्या देणार का लगेच सकाळी सकाळी ऊसाचं बिल, हे तुम्ही विचारूनच ऊस घालत जावा सगळीकडे.
हां हां. अहो तुम अहो ऊस घालायला काय नाही, आम्हाला काय स्वप्न पडलेलं नाही की तुम्ही किती दिवसात देताय, किती दिवसात.
मला मला बी स्वप्न पडलेलं नाही हो की कोण सरकार येईल आणि डिस्लरी कधी बंद करेल आणि साखरेचा दर कधी पाडेल, निर्यात बंदी कधी करेल साखर, मलाही स्वप्न पडलेलं नाही हो.
हां. हं. म्हणजे शेतकरी साहेब ह्याच्या पुढं ऊस तुमच्या कारखान्याला घालताना लई विचार करावा लागतो आता.
नाही, बाकीचे शेतकरी मला देतील ना, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यांना वाटतंय मी तळमळीनं रोज मरतोय, मला ह्यातनं एक रुपया गेले बारा वर्षात मी घेतला नाही, बारा वर्ष फुकट राबतोय.
कशावर कशावर तुम्ही आता सहा सहा तुम्ही सहा अहो तुम्ही सहा सहा महिने
हा हे हे ज्याला माझी तळमळ कळती तो देईल मला ऊस.
आता आता तुम्ही सहा सहा महिने शेतकऱ्यांचे बिल असं थकीत करून ठेवताय, तर त्यांनी खायचं काय?
मी काय म्हणतोय की मला एखादा शेतकरी देईल ना ऊस, की ज्याला माझी तळमळ कळ कळते, बारा वर्षात मी एक रुपया, एक पैसा, एक रुपया मी त्या कारखान्यातनं घेतला नाही, तरी मी रोज आयुष्य कमी करून तळमळून रोज झटतोय.
काय?
आणि मी नसतो तर आता या वर्षी पाऊस आहे भरपूर, पुढच्या वर्षी जेव्हा ऊस येईल मी नसतो त्या ठिकाणी तर ऊस कोण देणार होतं? हे ज्या शेतकऱ्याला कळतंय, ज्याला बुद्धी आहे, अक्कल आहे, माझी तळमळ कळते, माझ्या तळमळीची ज्याला कदर आहे, तो देईल मला ऊस.
तुम्ही सा आता मला सांगा, ऊस ऊसाला खर्च करण्यासाठी लागवड तर लागतं की नाही सांगा?
मला तसले प्रश्न विचारू नका साहेब.
नाही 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 आता ब
ज्याला माझ्याबद्दल कदर आहे, तळमळ आहे ना, तो देईल. ज्याला माहिती आहे, ज्याला माहिती आहे ह्या बिचाऱ्याकडे जर पैसे असले तर सातबारा हा शेतकऱ्याच्या मालकीचा आहे, परंतु त्याच्यावरचा ऊस हा कारखान्याचा आहे आणि आम्हाला पैसे दिले तर तो ऊसाला खत टाकेल आणि चांगल्या खत टाकलेलाच ऊस आपल्याला ह्याला कळतंय.
अहो खत टाकायला पैसे तरी पाहिजे ना.
हा ह्याच्या हातात पैसे आले तर एक रुपया ह्यांनी ह्या स्टाफचा पगार न देता पहिल्यांदा शेतकऱ्याचे पैसे देईल, असा ज्याचा ज्याच्या माझ्यावर विश्वास आहे, ज्याला माझी कदर आहे, तो देईल ना ऊस. त्याची तुम्ही कशाला काळजी करता?
हे ब आता खतं टाकायला तर पैसे पाहिजे की नाही ते सांगा मला.
ते मला सांगू नका हो तुमचं.
हा हो ऊस
तुम्ही आता ठरलंय की नाही तुम्ही मला देणार नाही.
आता तुम्ही बिलं दिले तरच ब- ऊस देणार ना तुम्हाला.
मला मला राहू दे ना, तुम्ही न दिलं तरी देऊ नका हो. मला जे ज्याला माझी कदर कळते की नाही, हे बघा, मला मला ज्याला माहिती आहे हो, काही शेतकऱ्यांना माहिती आहे की गणेश माने देशमुखाला कळतंय की हा ही जमीन शेतकऱ्याची आहे, परंतु त्याच्यावरचा ऊस माझा आहे, त्यामुळे मी त्या ऊसाची काळजी घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न करून पैसे टाकेन.
अहो तुमची कदर कसं करणार पाच पाच मलाच काय हे.
पण आज माझ्याकडे पैसे नाहीयेत. मी रोज सकाळ उठून संध्याकाळपर्यंत फक्त एवढंच करतोय आणि त्यामुळे तो माझा जीव न खाता मला सहकार्य करतोय.
हं.
तो तो मला ऊस देईल ना, त्याच्या त्याचं बघू ना.
अहो मग तुम्हाला
तुम्हाला खत टाकायची लागते नाही का नाही ते मला कशाला, मला कळतंय ना ऑलरेडी.
मग तुम्हाला सहकार्य केल्यावर तुम्ही असं पाच पाच महिने बिलं ठेवून घेतल्यावर शेतकरी कसं करायचं ते सांगा.
मी ठेवून नाही घेतली हो सरकार, तर मी नाही ठेवून घेतली, सरकारने केले. बट ठीक आहे ना, तुम्ही काय करायचं ज्याला कळतंय ना मी ठेवून घेतली नाही
हं.
तो मला देईल ऊस.
मला नाही वाटत साहेब तुम्हाला ऊस देतील म्हणून शेतकरी जास्त.
तुमच्या वाटण्यावर जग चालतंय का साहेब?
नाही वाटण्यावर नाही, पण माणसाला प्रत्यक्ष आता प्रत्यक्ष आता
तुम्हाला तुम्हाला वाटतंय की उद्या सूर्य उगवणार आहे, पण तुमच्या वाटण्यावर चालणार आहे का जग? तुमच्या माझ्या वाटण्यावर बरं का काही चालत नाही जग. बघू आपण.
नाही, आता तुम्ही प्रत्यक्ष.
तुमच्या वाटण्यावर जर चाललं असतं ना जग, तुम्ही वाटून घेतलं असतं तर कधीच सरकारने निर्यात बंदी काढली असती,
हं. आता मलाच सांगा, मी स्वतःच तुम्हाला पुढच्या वर्षी.
आहे की नाही? तुम तुम्हाला वाटलं होतं का, तुम्हाला सपान पडलं नव्हतं की नाही की कांदा निर्यात बंदी होईल? तुमच्या तरी बी झालीच ना. तुमच्या वाटण्यावर कुठे काय चालतंय?
आता म्हणजे तुम्ही सगळं सरकारच्या निर्णयावरून तुम्ही बिलं देणार आम्हाला शेतकऱ्यांना.
शंभर टक्के सरकारच्या नियमावर हा धंदा आहे.
हां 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 हां.
माझी औषध निर्माण कंपनी असती ना तर काय नाही, सरकार दहा रुपयाचं औषध आहे ते एक हजार रुपयाला विकलं तर काय बोलत नाही.
हां. हं,
ज्या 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 एक रुपया कोको कोला किंमत त्याच्यात कचऱ्याच्या भावात साखर मिक्स करते सरकार.
हं,
काय इकडं कचऱ्याच्या भावात दूध आणि कचऱ्याच्या भावात साखर घेतात आणि चॉकलेटवाले लोक त्याचे चॉकलेट करून परदेशात निर्यात करतात, पाच पाचशे टक्के प्रॉफिट काढतात.
हं,
शंभर रुपयाचा माल सहाशे रुपयाला जातो त्यांचा ते निर्यात करून.
हं.
त्याला सरकार जीवन आवश्यक गोष्ट म्हणत नाही, त्याच्यावर सरकार कुठलंही काही करत नाही.
मग आता मला सांगा, बिलं नेमकं कोणाला मागायचं, सरकारला मागायचं का तुम्हाला मागायचं?
कारण बिल मलाच मागायचे तो, मला मला बिल मीच देणार आहे.
हां. नाही तुम्ही म्हणला काय, तुम्ही म्हणलाय ना तुम्ही स सगळ्या गोष्टी.
सरकार सरकार तुमच्याकडनं तुमच्या सरकार तुमच्याकडनं काय, फक्त सरकार कोण द्यायचं हे तुम्ही ठरवणार आहे.
नाही नाही, आता तुम्ही म्हणला की सगळं.
बिल मी बिल मीच देणार आहे, सरकार कोण द्यायचं तुम्ही ठरवणार आहे. बरं का, मी बिल देताना सरकारला बी टॅक्स देणार आहे आणि बिल बी मीच देणार आहे.
<laughs> आता.
फक्त वरती सरकार बसून काय कोण कोणाला बसवायचं एवढंच तुम्ही ठरवणार आहे.
हम्म,
आणि जे तुम्ही उरावर बसवाल सरकार,
हम्म,
ते ज्याचा हात मोडेल त्याच्याच गळ्यात पडणार आहे.
हम्म, हम्म,
आम्ही मूर्ख आहे म्हणून आम्ही इथं परदेशात न जाता इथं अडकलो.
हम्म.
ठीक आहे, आता आम्हाला ठीक आहे ना, आता चूक झाली आणि ह्या साखर धंद्यात आलो, त्याच्यापेक्षा फाईव्ह स्टार हॉटेल टाकलं असतं तर निवांत झोपलो असतो सगळ्यांचे फोन नंबर कट करून.
अहो ते तुम तुमचे फाईव्ह स्टार का कमी आहेत का साहेब तुमचे?
पण आता ह्याच्यात पत्करले तर आम्ही लढतोय, पण त्यातली काही बी तळमळीची लोक आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी कष्ट करायचे, त्यांच्या तोंडाकडे बघून काहींना कदर नाही ती द्या सोडून.
अ, तुम
परंतु जी ज्या जी लोक हाडाची शेतकरी आहेत ते काय शेतकऱ्यांसाठी ते आमचे भाऊबंद आहेत. आम्ही पळून झोपायला परदेशात जाणार नाही.
हम्म, हम्म.
आम्ही त्यांच्यासाठी, ते आमचेच भाऊबंद आहेत, त्यांच्यासाठी मला तिथं कारखाना चालवणं आहे. कारखाना चालू राहिला तर इतर कारखाने जास्त रेट देणार आहेत त्यांना.
आता तुम तुम
मी नव्हतो त्यावेळेस रेट आहे ना, त्यावेळेस सहाशे सातशे रुपये रेट होता तिथं उसाला.
तुमचे भाऊबंद पाच.
तर त्या लोकांना ह्याला देण्यासाठी.